दान आणि धर्म केल्याने काय होते ते भगवान महादेवांनी सांगितले. नमस्कार मित्रांनो, एकेकाळी एका गावात एक सेठ आणि एक सेठाणी राहत होते. त्या सेठच्या घरात कशाचीही कमतरता नव्हती, तरीही नवरा बायको दोघेही अतिशय कंजूस स्वभावाचे होते. त्यांनी आयुष्यात कधीही परोपकाराचे, धर्माचे किंवा सत्कर्माचे कोणतेही काम केले नाही. आपल्या दारात आलेल्या भिकायाला त्यांनी कधी भिक्षाही दिली नाही. त्या सेठच्या घरी दोघाशिवाय जेवायला कोणी नव्हते. सांगायचे तात्पर्य असे की सेठला मूलबाळ नव्हते. सेठचा एक वाडा होता. त्या जागेजवळ एक वटवृक्ष होता आणि त्या वटवृक्षावर एक चिमणी पक्षी राहत होता. त्या पक्षाने तेथे आपले घरटे बनवले होते आणि चिमणी पक्षाला दोन लहान मुले होती. ती आपल्या पिलांना रोज धान्य आणि पाणी गोळा करण्यासाठी जात असे आणि घरट्यात येऊन आपल्या मुलांना धान्य देत असत. चिमणी पक्षी रोज त्या शेठच्या वाड्यात जायची, पण त्या पक्षाला तिथे काही खायला मिळेना. त्यामुळे या सेठचा संपूर्ण गावात सर्वात मोठा वाडा आहे असा विचार करून पक्षी पुढील गावात जात असे. पण हा सेठ कधीही कोणत्याही भिकायाला दानही देत नाही आणि कधी कोणते धार्मिक कार्य करत नाही. हा सेठ कधीही मंदिरात कोणतीही मदत करत नाही आणि पक्ष्यांनाही कधी खाऊ घालत नाही. तो खूप कंजूस आहे. मग एके दिवशी सकाळी तो चिमणी पक्षी घरट्यातून उडून जाऊन त्या सेठच्या वाड्यावर बसतो. तेव्हा सेठ आणि सेठाणी आपापसात बोलत होते. सेठाणी पतीला सांगत होती की सेठजी, आपल्याकडे एवढी संपत्ती आहे की आपल्याला गावचे सेठ म्हणतात, पण या पैशाचे आपण काय करायचे? आपल्याला कोणी वारस देखील नाही, आपल्याला संतान नाही, आपल्याकडे असलेली ही संपत्ती कोणाला मिळणार? मग तो सेठ म्हणतो, सेठानी, यात माझा काय दोष? आपले नशीबच असे आहे. आपल्याला मुलगा होणे आपल्या नशिबात नाही. यात आपण काय करणार? आपण जिवंत असेपर्यंत ही संपत्तीचा उपयोग आपल्यालाच होणार आहे. आणि जेव्हा आपण हे जग सोडून निघून जाऊ तेव्हा तो कोणी भाग्यवान असेल जे त्याला हे सर्व काही मिळेल. ते दोघेही पती पत्नी असे बोलतात आणि चिमणी पक्षी त्यांचे सर्व काही बोलणे लक्षपूर्वक ऐकू लागते. सेठ आणि सेठाणीचे संपूर्ण संभाषण ऐकून पक्षी उडून पुढे जाते आणि धान्य घेऊन ती परत तिच्या घरट्यात जाते. आता चिमणी पक्षी रोज सेठच्या वाड्यात येते आणि तेथे जाऊन त्याचे सर्व बोलणे पक्षी दररोज ऐकू लागले. शेठजींची पत्नी ती अतिशय चांगल्या स्वभावाची होती आणि तिच्या मनात करुणा आणि धर्म होता. सेठानी त्या पक्ष्याला रोज पाहायची. तेव्हा सेठाणी हळूहळू त्या पक्ष्याशी जोडली जाते आणि त्यांची छान मैत्री होते. मग सेठाणी शेठजींकडून थोडे धान्य घेऊन ती त्या पक्ष्याला खायला द्यायला लागली आणि पक्षी धान्य घेऊन उडून जात असे. काही वेळ असाच निघून जातो आणि पुन्हा एके दिवशी पक्षी मनात विचार करतो की ही शेठाणी खूप चांगली आहे, ही मला रोज धान्य देऊन खाऊ घालते, परंतु त्यांच्या घरात त्यांची संतान नाही. चिमणी पक्षी मनात विचार करू लागते की सेठाणीच्या घरी मुलगा जन्माला यावा म्हणून काय करावे. चिमणी पक्षी मनात विचार करते की जोपर्यंत कोणतीही स्त्री आई होत नाही तोपर्यंत स्त्री होण्याचा काही उपयोग नाही. स्त्रीचे दुःख फक्त स्त्रीच समजू शकते आणि प्रत्येक स्त्रीला ती आई झाल्यावरच तिचे जीवन यशस्वी होते असे पक्षाला वाटते. स्त्रीला जास्तीत जास्त खरा आनंद ती आई झाल्यावर मिळतो. ही सेठाणी खूप साधी बाई आहे आणि ती मला धान्यही खायला घालते. मी असे काय करू की जेणेकरून त्यांच्या कुटुंबात एक मुलगा जन्माला येईल. एक दिवस पक्ष्याच्या मनात विचार येतो की मी देवांचे देव महादेवाकडे का जाऊ नये. तिथे पोहोचल्यावर मी त्या सेठ आणि सेठाणीची अडचण सोडवण्याचा प्रयत्न करेन. असा विचार करून ती चिमणी तिच्या पती चिराला म्हणते की मी काही दिवसांसाठी एके ठिकाणी महत्त्वाच्या कामासाठी जात आहे. तुम्ही आपल्या मुलांची काळजी घ्या आणि वेळोवेळी त्यांना खायला द्या. असे म्हटल्यावर ती चिमणी पक्षी आपल्या घरट्यातून उडून जाते आणि उडत उडत शेवटी कैलास पर्वतावर पोहोचते. भगवान महादेव आणि माता पार्वती जिथे बसले होते तिथे चिमणी येते आणि माता पार्वतीच्या पाया पडते. माता पार्वतीच्या पाया पडताच ती चिमणी बेशुद्ध होते. तेव्हा माता पार्वती त्या चिमणी पक्षाला हातात घेते आणि पक्षाला म्हणते, हे पक्षी, तू कुठून आलास? तू खूप अस्वस्थ दिसत आहेस, मला सांग काय झाले आहे? तेव्हा चिमणी पक्षी माता पार्वतीला म्हणते, हे माते, मी खूप दुःखी आहे आणि मी खूप लांबून आली आहे. मी माझ्या स्वतःच्या दुःखाबद्दल दुःखी नाही, मी दुसऱ्याच्या दुःखाबद्दल दुःखी आहे. माता पार्वती म्हणते, हे पक्षी, मला स्पष्टपणे सांग काय झाले? तेव्हा चिमणी पक्षी म्हणते, हे आई, मी जिथे राहते तिथे एक शेठ आणि एक सेठाणीही राहते. त्यांना एकही अपत्य नाही आणि त्याची बायको खूप चांगली आहे. ही साधी गोष्ट सांगताच चिमणी पक्षी पुन्हा बेशुद्ध होते आणि माता पार्वती पक्षाला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करते. बऱ्याच काळानंतर पक्षाला शुद्धी येते आणि मग माता पार्वती पक्षाला पाणी देते आणि काही दाणे खाऊ घालते. माता पार्वती म्हणते, हे पक्ष्या, काळजी करू नकोस, सध्या भगवान शिव ध्यानात मग्न आहे. काही वेळाने त्याचे ध्यान झाले की आपण त्यांच्याशी बोलू. त्यानंतर काही वेळाने भगवान शिव त्यांच्या ध्यानातून जागे होतात. माता पार्वती त्या पक्षाला हातात घेऊन महादेवाकडे जाते आणि म्हणते, हे भगवान, ज्या गावात ही चिमणी पक्षी राहते त्याच गावात एक सेठ आणि एक सेठाणी राहतात, परंतु त्यांच्या जीवनात एक खंत आहे, त्यांना मूलबाळ नाही आहे. Swami, त्यांना मूल होईल की नाही? तेव्हा महादेव लक्षपूर्वक पाहतात आणि म्हणतात, हे देवी, की त्यांना पुत्रप्राप्ती नशिबी नाही. तेव्हा माता पार्वती म्हणते, हे भगवंता, जर त्यांच्या नशिबात पुत्र नसेल तर तुम्हाला त्यांच्या नशिबात पुत्र द्यावा लागेल. भगवान शिव म्हणतात, हे देवी, तू कशाला हट्ट करत आहेस? जर त्यांच्या नशिबात पुत्रप्राप्तीच नसेल तर मी त्यांना पुत्र कसा देणार? परंतु आई पार्वती आग्रहाने सांगतात, हे भगवान, हा पक्षी खूप आशा घेऊन आपल्याकडे खूप लांबून आला आहे, आम्ही त्याला रिकाम्या हाताने पाठवू शकत नाही.
हे ऐकून महादेव म्हणतात, हे देवी, तू प्रत्येक वेळी हट्ट करतेस आणि मला प्रत्येक वेळी तुझा हट्ट पूर्ण करायचा लावतेस. ठीक आहे, तुमचा इतका आग्रह असेल तर मी त्या सेठ आणि सेठाणीला मुलगा नक्कीच देईन. पण तुम्ही या पक्षाला एक गोष्ट सांगा की ते सेठ आणि सेठाणी काहीही दान करत नाही, कोणतेही पुण्यकार्य करत नाही, दोघेही पुराणे, वेद, शास्त्रे वाचत नाही. ते दोघेही नास्तिक आहेत. जर ते आस्तिक झाले, जर त्यांनी धार्मिक कार्य केले तर आमची इच्छा असेल तर आम्ही त्यांना मुलगा नक्कीच देऊ. त्यांनीही मंदिरात जावे, भिकायालाही अन्न द्यावे लागेल, दानधर्मही करावा लागेल, त्यांना देवाची पूजा करावी लागेल, तरच त्यांना पुत्रप्राप्ती होईल. तेव्हा चिमणी पक्षी म्हणते, हे भोलेनाथ, मी नक्कीच प्रयत्न करेन की दोघेही मंदिरात जाण्याचा, पूजा करण्याचा आणि दक्षिणा देण्याचा, गरिबांना दान करण्यासाठी मी त्यांना प्रवृत्त करेन. त्यानंतर भगवान शिव म्हणतात, तथास्तु. त्यानंतर चिमणी पक्षी भगवान शिव आणि माता पार्वतीला नमस्कार करून तेथून निघून जाते. पक्षी परत आपल्या घरट्याकडे उडत उडत निघून गेली आणि नऊ महिन्यांनंतर त्या सेठानीला एक सुंदर मुलगा प्राप्त होतो. मुलगा झाल्यामुळे सेठ आणि सेठाणीला खूप आनंद झाला आणि ती चिमणी पक्षीही खूप आनंदित झाली. आपल्या मेहनतीला यश मिळाले हे जाणून पक्षाला खूप आनंद झाला. मग पक्षाला वाटते की सेठ हा या गावातील सर्वात श्रीमंत शेठ आहे आणि तो आपल्या मुलाला चांगले अन्न खायला देईल, त्यामुळे अन्नाचे काही तुकडेही खाली पडतील आणि आपल्यालाही ते खायला मिळतील. हा विचार करून पक्षी खूप आनंदी होतो आणि हळूहळू सेठचा मुलगा मोठा होऊ लागतो. मग एक शिवरात्री गेली, त्याचप्रमाणे दुसरी, तिसरी आणि चौथी शिवरात्रही गेली. आणि जेव्हा पाचवी शिवरात्री येणार होती तेव्हा तो पक्षी खूप चिंताग्रस्त झाला आणि खूप दुःखीही झाला. पक्षाला वाटू लागले की या शेठचा मुलगा पाच वर्षांचा झाला आहे, परंतु हा सेठ आणि सेठाणी कधीही मंदिरात जात नाही, पूजा करत नाही, कोणत्याही गरीबाला अन्न खाऊ घालत नाही. आता त्या पक्षाला वाटते की या सेठ आणि सेठानी जर दानधर्म केले नाही, पूजा केली नाही, भुकेल्यांना अन्न दिले नाही तर त्यांचा मुलगा अपंग होईल आणि लवकरच मरेल. हा विचार करून चिमणी पक्षी फार अधिक चिंताग्रस्त आणि दुःखी होऊन जाते. आता चिमणी पक्षी विचार करू लागते की मी सेठ आणि सेठानीला हे सर्व कसे सांगू? त्यांना तर माझी भाषाही कळत नाही, ते माझे हावभाव देखील समजू शकणार नाही. आता काय करावे असा विचार करत ती चिमणी पक्षी खूप उदास झाली. तोपर्यंत त्या चिमणी पक्ष्याची मुलंही मोठी झाली होती. ती चिमणी पक्षी तिच्या मुलांना म्हणाली, मुलांनो, आता तुम्ही तुमची काळजी घ्या, मी काही दिवसांसाठी बाहेर जात आहे. ती चिमणी पक्षी पुन्हा आपल्या घरट्यातून उडत उडत थेट कैलास पर्वतावर पोहोचते आणि माता पार्वतीच्या पाया पडते. माता पार्वती पक्षाला हातात घेते आणि म्हणते, हे पक्षी, आता तुला काय अडचण आहे?
तुम्ही जे सांगितले होते ते तर झालेच आहे. सेठ आणि सेठाणी यांना मुलगा झाला आहे, आता तुम्ही इथे का आला आहात? मग पक्षी माता पार्वतीला म्हणते की माता, सेठ आणि सेठाणी यांना पुत्रप्राप्ती झाली आहे, परंतु मी त्यांच्याकडून दानधर्म करून घेण्यास अयशस्वी ठरले. मी त्यांना धर्माच्या मार्गावर आणू शकले नाही. पूर्वीप्रमाणे आजही दोघे नवरा बायको तसेच काम करतात. ते देवळात जात नाही, पूजा करत नाही आणि कोणत्याही गरीबाला भोजन देत नाही. दोघेही कोणत्याही देवाची पूजा करत नाहीत. पती पत्नी दोघेही पूर्वीसारखेच आहे. तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे पक्षी, मग त्याचा मुलगा अपंग होईल. मग पक्षी माता पार्वतीच्या पाया पडते आणि म्हणू लागते, हे माते, असे होऊ देऊ नका. पक्षाला चांगलंच माहीत होतं की आपल्याला महादेवांकडून काही हवं असेल तर पार्वती आईच्या पाया पडायला हवे. आईला विनवण्या केल्या तर महादेव आपोआप सहमत होतात. असा विचार करत चिमणी पक्षी माता पार्वतीच्या पाया पडते. माता पार्वती पुन्हा पक्षी हातात घेते आणि म्हणते, हे पक्षी शांत हो, मी त्यांना सांगण्याचा नक्की प्रयत्न करते. तेव्हा माता पार्वती पुन्हा महादेवाला म्हणते, हे भगवान, त्या दोघांसोबत असे होऊ देऊ नका. तेव्हा चिमणी पक्षी म्हणते, आई, तुम्हा दोघांना जसे माझे बोलणे कळते तसेच मी तिला माझ्या भाषेत समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याला ना माझी भाषा कळते ना माझे हावभाव. आता मी काय करू? मग चिमणी पक्षी म्हणते, हे आई, जर तुम्ही दोघे तिथे जाऊन सेठ आणि सेठाणीला धर्माच्या मार्गावर आणले तर खूप चांगले होईल. मग माता पार्वती आणि भगवान शिव पक्षाला म्हणतात की ठीक आहे, हे होऊ शकते, आपण लवकरच त्या सेठ आणि सेठाणीच्या दारात पोहोचणार आहोत. मग ती चिमण पक्षी पुन्हा आपल्या घरट्यात येते आणि माता पार्वती आणि महादेव भिकायाच्या वेशात त्या सेठच्या दारात येतात आणि म्हणतात, आई, आम्हाला खूप भूक लागली आहे, आम्हाला थोडे अन्न द्या. जर तुम्ही लोक आम्हाला खायला दिले नाही तर आम्ही तुम्हाला शाप देऊ आणि तुमचा नाश होईल. तेव्हा ती स्त्री हात जोडून म्हणाली, बाबा, आम्हाला शाप देऊ नका, आम्ही तुम्हाला जेवू घालू. मग सेठानी ऋषीच्या वेशात शिव आणि माता पार्वतीला तिच्या घरात घेऊन जाते आणि ती त्या दोघांसाठी चांगले पदार्थ बनवून खाऊ घालते. आणि जो सेठाणीचा मुलगा होता तो महादेव आणि माता पार्वतीला कधी भाजी आणतो तर कधी मिठाई आणतो. हे पाहून माता पार्वतीला खूप आनंद होतो की हा मुलगा महादेवाचा प्रसाद आहे, म्हणूनच तो इतका खेळकर आहे. भोजन झाल्यानंतर महादेव आणि माता पार्वती त्यांच्या घरातून निघू लागतात. तेव्हा सेठ आणि सेठाणी हात जोडून म्हणतात, बाबा, आम्ही तुमच्या सेवेत कमी पडलो असेल तर आम्हाला क्षमा करा, पण आम्हाला शाप देऊ नका. तेव्हा महादेव म्हणतात, तुम्ही दोघेही नीट ऐका, तुमच्याकडून खूप चुका झाल्या आहेत आणि जर तुम्ही अशाच चुका करत राहिला तर तुमचा मुलगा गंभीर संकटात येऊ शकतो आणि तुमचा मुलगा लवकरच हे जग सोडून जाईल. मग ते सेठ आणि सेठाणी महादेवाच्या पाया पडतात.
आणि म्हणतात, बाबा आम्हाला काही मार्ग दाखवा, आम्ही काय करू, आम्हाला आमच्या म्हातारपणात मुलगा झाला आहे, आता आम्हाला हा मुलगा गमावायचा नाही. तेव्हा महादेव म्हणतात, दोघेही लक्ष देऊन ऐका, आज नंतर कोणी तुमच्या दारात आले तर तो कधीही रिकाम्या हाताने गेला नाही पाहिजे. दानधर्म, देवाची आराधना करा, लोकांची मदत, गोरगरिबांना खाऊ घाला. मग पती पत्नी दोघेही हात जोडून म्हणतात, बाबा तुम्ही सांगितलेले आम्ही लक्षात ठेवू आणि तसेच करू. महादेव त्या दोघांनाही म्हणतात की आज जो मुलगा तुमच्या घरात खेळत आहे तो तुमच्या मेहनतीमुळे तुम्हाला नाही मिळाला, तो तुमच्या नशिबात नव्हता. ही एका चिमणी पक्षाची मेहनत आहे. ती आपल्या ठिकाणाहून उडून कैलास पर्वतावर पोहोचली आणि महादेव आणि माता पार्वतीला विनंती करून तिने तुमच्यासाठी हा पुत्र मागितला आहे. हे त्या पक्ष्याच्या भक्तीचे फळ आहे जो आज तुझ्या घरात खेळत आहे. मग सेठ आणि सेठाणी म्हणतात, बाबा तो पक्षी कोण आहे? तेवढ्यात ती चिमणी पक्षी तिथे येते आणि महादेव आणि माता पार्वतीला नमस्कार करते. तो दिवस महाशिवरात्रीचा होता, जेव्हा महादेव आणि माता पार्वती सेठ आणि सेठाणीच्या घरी आले. आता महादेव आणि माता पार्वती त्यांचे खरे रूप धारण करतात. त्या दोघांनाही दर्शन देतात. त्या पक्षाची महाशिवरात्री यशस्वी झाली. सेठ आणि सेठाणी शिवरात्री मोठ्या थाटामाटात साजरी करतात. त्यांची ही शिवरात्र सफल होते. तर अशा प्रकारे महादेवांनी दान धर्माचे महत्त्व सांगितले आहे. तर आपल्याला ही कथा व माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami समर्थ.